ही भरपूर मोठी दहीहंडी आणि या.
दुलोरा दुलोरा. तुम्ही इथे काय काम चालू आहे ब्रोचा? मंडळी, हा आहे आमचा फायनल लुक. नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही? चांगले असाल, चांगले असायला पाहिजे. तर मित्रांनो, सर्वात आधी तुम्हाला व तुमच्या सर्व परिवाराला श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, हंडे असे त्या दिवशी पाऊस गलावरा भरते त्याच नाही मला समजेल. पाऊस बघा. तर आता मी करतोय नाश्ता. जाम टाइम होईल बघा, माझा टाइम बघा, कारण की आता डेकोरेशनची कामं चालू आहेत म्हणून लेट झोपतो, म्हणून लेट उठतो. तर आता करतो नाश्ता, तर नंतर जाऊया आपण गावात. तर मंडळी, वाजले ना एक, मम्मी बोलली नाश्ता नाही आता भेटणार, डायरेक्ट जेवायला. आज वाघाचा मेनू बघा काय आहे. तर आज वाघाला खिचडी भात केले, कारण की घरात सगळ्यांच उपवास आहे, म्हणून आता वाघाला खिचडीच भात खावायला लागेल. तर भेटू आपण खिचडी भात खाल्यावर. चला मग. तर मंडळी, विचार असं पडलेत मला, पाऊस पण जाम भरते, घरांची बाहेर निघू कसा मी, छत्री घेऊन निघायला लागेल, कारण की माझी कार दिले बनवायला शोरूमला, कारण की पोरं आमची कशी बिशी चालवतात त्याच्यामुळे. तर तुम्हाला आपल्याला जायचं आहे इकडंच काल्हेरमध्ये पण आपली मानाची अंडी असते. आपला विनोद गोपाल मुकादम आयोजित करते, पाच का किती लाखाचे अंडे आहे. तर तिथं बघायला नेणार आहो तुम्हाला मी, त्या जाऊ नका तुम्ही. सर्वात आधी तुम्हाला सांगायचं विसरलो मी, कारण की माझे झालेत पाचशे फॅमिली कंप्लीट. तुमच्या सपोर्टमुळे, तुमच्या प्रेमामुळे मी आलोय पाचशे सबस्क्राईबवर. तर ज्यांनी कोणी सबस्क्राईब नसेल केला तर लगेच करून घ्या. तर मंडळी, लाईव्ह चालू आहे आमच्या घरी. त्या अंडी बघतोय माझी मम्मी, नऊ तर लावणार होते. कोण आणते नऊ तर लावतात, लागतान काय नऊ नजर नाही लागावी म्हणून आम्ही टिकला लावले इकडं टीव्हीला, ब्लॅकवाला नाही का मम्मी? हा, नजर नाही लागली पाहिजे कोणला टीव्ही. यावेळी नऊ तर लावतात, बघू यांचे नऊ लागतात का.
ते बघ कसं
शेडायला शेटायला शेटायला नाव कोणी
दहा लावलं ना त्यावेळी बास गावात आडवाडीवर बघ बोंबे.
दहा हेर लागले खरोखर
मग
त्याही मावरण.
हा मग सगळ्या नऊ तर त्यावेळी सगळ्यात पहिला आठ सर का नऊ तर त्यावेळी लावलेलं.
थांब, मी नऊ लावता, बघू लागते का नऊ.
लागलच. आता खाली एक दोन तीन.
आर्यनवाला नाही.
अरे ना माझा तर दात लावतील ना,
काय माहिती.
बघूया जय जवान लावतोय का दहा. तर माझी खूप इच्छा आहे भाई, मी फॅन आहो जाम मोठा त्यांचा.
लागलं लागलं. हा
हॅलो हॅलो
किती तर लागलं? खालचा एक दोन तीन चार पाच सहा.
दहा दहा
हा गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया.
दहा दहा दहाची सलामी ती.
दा ए! दा दा.
नाही दिली, दहाची सलामी दिली ना, दहाची सलामी दिली ना, सलामी देऊन परला परली ती, परली नसती ती.
तर मंडळी तुम्ही बघितलं असेल जय जवान वाले दहा तर लावले, तुम्हाला दाखवला मी लाईव्ह. तर आता मी जातोय आमच्याकडे बघायला, तुम्हाला पण घेऊन जातोय. चला मग जाऊया. कडक दहा लागले बाई, जाम बाई. आपली पण माझी पण इच्छा होती त्यांचे दहा लागू दे. गणपती बाप्पांनी त्यांचं स्वप्न पूर्ण केलं. चला मग आता जाऊया आपण आपल्याकडे. चला
या महोत्सवाचे, या स्पर्धेचे मुख्य आयोजक भिवंडी पंचायत समितीचे सदस्य तथा व्ही एम बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचे प्रोप्रायटर यांच्या वतीनं आपण सुजित तात्याशेठ पाटील साहेबांना सन्मानित करत आहोत. एकदा जोरदार टाळ्या वाजवा मित्रांनो. कालदेरच नव्हे तर संपूर्ण भिवंडी ठाण्यामध्ये कुठलाही खेळ असो, क्रीडा प्रकार असो किंवा सामाजिक शैक्षणिक काम असो, तात्याशेठ पाटील यांचं मोलाचं योगदान आपल्याला लाभत असतं. या ठिकाणी पाहू शकता आदिवासी गोविंदा पथक एक दोन तीन चार, चार थर यशस्वी, तीन एक्क्यांचा प्रयत्न आहे, पाच सक्सेस, सहावा उठतोय सावकाश, सहावा देखील यशस्वी, सातवा, सात थरांची सलामी देणार आहेत. ओ हो हो हो, सेफ्टी बेल्ट प्रिकॉशन्स घ्यायचे आहेत. सेफ्टी बेल्ट वर त्यांच्याच पथकातील एक मेंबर राहणार आहे.
मित्रांनो, तुम्हाला वरून दाखवणार आहे मी. इथून वरून एकदम खतरनाक दिसते लाईव्ह शो. मित्रांनो आता बघूया यावेळी किती दर लावतायत.
देवेंद्र हरिश्चंद्र पाटील माजी उपसरपंच साहेबांचा सन्मान या ठिकाणी केला जात आहे.
आपली गँग बसले पूर्ण इथं. काल्या
तसेच ग्रामपंचायत विद्यमान सदस्य देखील आहेत, त्यांचा सन्मान या ठिकाणी केला जात आहे.
बघूया आता. ओ my गॉड, काय बोलला?
मी पुन्हा एकदा विनंती करतोय की या ठिकाणी उपस्थित आमचे आयोजक सन्माननीय विनोददादा मुकादम आणि विशालदादा मुकादम आपण आपल्या शुभहस्ते साहेबांना सन्मानित करावं.
किती सात लावतील देवी? हा आवरेल मी देवी. हा मग ते लावतो ना आठ.
खारबावचे समाजसेवक प्रफुल्ल पाटील साहेब या ठिकाणी आलेले आहेत. पप्प्या भाऊ, आपल्याला सन्मानित केलं जात आहे, आपण आमच्या सन्मानाचा स्वीकार करावा. त्या अगोदर चला सपोर्ट करायचा आहे बाकीच्या गोविंदा पथक. सह्याद्री प्रतिष्ठान ठाणे या ठिकाणी थर लावतोय.
तो बारका गोरात पोर आहे तो.
या ठिकाणी यशस्वीरित्या एक दोन तीन चार आणि चार वर तीन एक्क्यांचा प्रयत्न यशस्वीरित्या सलामी दिलेली आहे सह्याद्री प्रतिष्ठान ठाणेसाठी. जोरदार टाळ्या वाजूया.
हर तरफ है ये शोर,
गाणी
यस डीजे
किती जर आहे? सात लावलं ना देवी.
हर तरफ है ये शोर।
वडवलीकर का किती थर लावतायत बघूया आता आपण.
ठाणेच्या वतीनं देण्यात आलेली आहे. आता या ठिकाणी आपण पाहतोय जय नारायण देव गोविंदा पथक सात थर पुन्हा या ठिकाणी लावण्याचा प्रयत्न करणार आहेत. या अगोदरच्या प्रयत्नामध्ये सात थर सह्याद्री प्रतिष्ठान ठाणेने लावलेले आहेत. म्हणजे आता कल्याणमधून डोंबिवलीमधून देखील पथक या ठिकाणी दाखल झालेले आहेत. चला कव्हर द्यायची आहे. बाळगोपाल पूर्णा तुम्ही लावा एका बाजूला.
वरचा बराच नाही
चला एक दोन तीन चार आणि चार वर तीन एक्क्यांचा प्रयत्न आहे.
टाइम लावला रे बघा देवी.
जय नारायण देव यशस्वी होणार का?
नाही नाही
प्रयत्न सुरू आहे. पाचवा पाचवा लागलाय.
कंट्रोल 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 कंट्रोल. नाही नाही नाही
ठीक आहे ठीक आहे. ओ हो हो हो.
अरे
आणि असफल. चार झाले. सावकाश. Very good. Balkrishna Govinda पथक पूर्णा. एक दोन तीन चार पाच आणि सहाव्या थराची सलामी. Come on D J.
एकदम व्यवस्थित आहे, सर्वांनी शांत राहा. प्रथम समोर बघ, फास्ट फास्ट, एकदम व्यवस्थित आहे. उठ प्रथम, मिलिंद सावकाश उठ.
त्यांचा सन्मान या ठिकाणी केला जात आहे. क्या बात आहे, सहा थरांची यशस्वी सलामी दिलेली आहे. आदरणीय विकास म्हात्रे साहेबांचा सन्मान या ठिकाणी केला जातो. युवा नेते कौशल विनोद मुकादम यांच्या शुभास्ते हा सन्मान आपण या ठिकाणी करत आहोत. क्या बात आहे, मानपाडाकर, एक दोन तीन, ये ये बात, ये ट्रेन वाला ऑन आहे. ओ सावकाश डीजे. आणि सध्या तेच दृश्य आपल्याला बघायला मिळत आहे. ही खऱ्या अर्थानं कोळी बांधवांना सलामी असेल. एकदा जोरदार टाळ्या वाजवा गुंदवलीकरांसाठी. एक दोन तीन,
कुठं लागले पण
पाच लाखांहून अधिक पारितोषिक असणारी.
सांगा दादा, काय बघू मी?
हे पहा, सातवा तर उठतोय का बघूया. एक दोन तीन चार पाच, सावकाश
ओय थांब थांब, कंट्रोल कंट्रोल कंट्रोल.
सावकाश सावका तर सातवा उठतोय. क्या बात है, मुंबई का किंग कौन? अरे बोला एकदा आगरी कोळी, मुंबईचा राजा कोण? Come on D J. क्या बात है उंदवलीकर. एक दोन तीन चार, पाचवा उभा झालाय, सहावाही बरोबर, सातवा गोविंदा, बाळ गोविंदा.
रशी धरायला आहे का नाही कोण? लागलं का?
जीत पण आलेला आहे आपल्या जोडीला. जीत मला बसून बसून आता लागलेले भूक, आता करतोय आता नाश्ता आम्ही.
आणि नवीन शेठ ज्वेलर्सचे प्रोप्रायटर यांना विनंती करतोय की आपण आपल्या शुभहस्ते पारितोषिक
काय रमेश काय बोलणार मग?
काय नाही आता समोसा वडापाव खायला लागलो.
आपण वितरित करायचं आहे. सात शिवाजीनगरचा राजा
समोर दे, एक दे समोर दे इकडं. रमेश काय बोलणार का तू?
काय नाही भाई, समोसा चहा आणले.
सात यशस्वी सलामी
राम सकाळी चहा चहा
चहा दाखव चहा.
आणि दिलेले आहे आणि पारितोषिक
पितो का?
मी चाय भरतोय, बघू शकता तुम्ही.
भिवंडीसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजू द्या. यशस्वी सात
या पावसात चहा प्यायची मजा वेगळी नाही रमेश. हा काय बोलते मग?
हा, एक- एकदम भारी. सकाळी सकाळी पाचला.
पाचला काय?
श्रीकृष्ण वाले तयार झालेले आहेत. चला त्यांना कवर द्या श्रीकृष्णाला.
हे किती सहा लावतो ना काय?
चला आतापर्यंत खूप सुंदर
सात थराची सलामी चिकन घर बघूया देतोय का?
मानवी मनोरा सावकाश
ई!
रे सावकाश.
वरचाच नाही बरोबर या झाला गाईज. नुसता चिकोल लावणीवालीला का बघू गाईज. पोरा बघा पोरा, ही मजा काहीतरी वेगळीच असते.
ते दुसऱ्या चिखल उरवतात.
होईल का बघा मंगेश, होईल. चला बघा, प्रयत्न करा, चला मंगेश नको होता.
मित्रांनो, हंड्या हंड्या तर तुम्ही बघितलं असेल, आठ थर कोणाचेच लागले नाही इथे आमच्या इथे, सात थर वडोलीकरांना मान भेटला. तर आता आलोय, डेकोरेशनचं काम बाकी आहे, तो करायला लागला आता थोडा. काम्या काय बोलते मग?
करू आता काम चालू.
हा हा एकदम रेडी झालेला आहे, अजून तो एक आहे आणि यो एकच आहे पूर्ण,
आणि अजून दोन करायचे.
अजून दोन करायचे आहेत. एक घरचा काम आहे त्यांचे आणि एक आहे तो मित्राचा, तो पण करायचा आहे.
मित्राचे.
तर बघा मग आता आम्ही कसं करतोय. <clears throat> Govinda पथक आलेला आहे, बघू शकताय तुम्ही. टपन काय बोलते मग? टपनचा ना भिवंडीला मान भेटलाय आठ थरांचा. काल्हेरला त्यावेळी आठ थर लावले नाही, का लावले नाही ते विचारू आपण. बाबा काय झाला काल्हेरचा विषय?
सीडिंगचा एक पोरा कमी पडला ना, त्याच्यामुळे सगळं लफडा व्हायला.
सीडींचा पोरा एक कमी भरला कारण की तो जागेवर नव्हता, त्याच्यामुळे त्यांना थर नाही लागले. बघा तुम्ही विचार करा, सीडीवाले किती महत्वाचे असतात. तर आता
ट्रॉफिक मध्ये होता तो, ट्रॉफिक मध्ये फसला.
तो फसलेला ट्रॉफिक मध्ये वाटते, भिवंडीला आमचे जाम ट्रॅफिक असते त्याच्यामुळे.
भिवंडीची ट्रॉफिक तोरा.
आता चले कामाला लागचल, टाइमपास नको.
काय अंड्या भरल्या.
तुम्ही इथे काय काम चालू आहे ब्रोचा?
परत जरा इकडे झूम कर थोडा.
मधीन भंडार काय करते?
अरे झूम कर थोडा. ये मध्ये घेता.
काम्याला दाखवून देता कामे. मेन कला चालू आहे, कळा किडा संस्था.
सगळं येते.
काही जवली जा मला घेतल्या असला.
अरे निजे तुझा तर काय चाललंय अजूनपर्यंत आम्हाला माहिती नाही आणि काय बनवलंय या अजूनपर्यंत माहिती नाही.
मशीन घ्या आता.
आता काय चाललंय?
बोंग्या त्याला मशीन पकडता ये जा सुजल.
तपन थंडा पिते.
ताप आहे दोन डॉट.
तपन मी एक काम दिले फुल बनवायचा. तर आमचा पण जवळजवळ कामाचा बिन
बघ बाई बाई बरे बाई
माझा पण झाला, दाखवू
बोल ना भाई,
बघ
द्या.
कामाचा पण काम जवळजवळ पूर्ण झालेलं
पहिले हा.
झाला झाला, हे झाला बघा.
आहे. हा बघा, जवळजवळ आता नव्वद टक्के आमचा हा मकर पूर्ण झालेला आहे.
बरे बाई इकडे बघ.
फक्त कलरिंग बाकी राहिली.
फक्त आता थोडी छोटी छोटी डिटेलिंग आहे तीच कंप्लीट करायची आहे आता ना कलर लास्टला.
अरे आहे तर बघ.
दीपेश काय हा पण कंप्लीट झालेला आहे मयूरचा केक.
आहे दाखवा, आहे दाखवा, ते दाखवत नाही.
बघा हा केक काय एक नंबर.
बोलतो बघ बाई थोडा कमी,
त्याला कटिंग पण कर मग, कटर देऊ तुला?
थोडासा आहे कमी पडते.
नाही कटर नाही. तर मंडळी जवळजवळ पूर्ण म्हणजे झालेलं आहे. आता डिटेलिंगच चालू आहे. दीपेश करतोय फुला आणि माझा पण झालाय कटिंग करून. इथं अजून झाडच बनवतोय ह्यो. कामेश कामेश पहिल्यांशी बसून राहिलाय कारण की कंबर दुखायला लागले. फ्रीजाच बघा फ्रीजात
उघडा.
पूर्ण झाल्यावर तुम्हाला दाखवीन हा मकर, कारण की ते एक नंबरच आहे, कडक आहे भाई.
डॉटरचं वजन आवरा पाहिजे रे. वजन
मंडळी हा आहे आमचा फायनल लुक. फायनल लुक म्हणजे अजून इथं पण फुलं येतील या दोन साईडला, म्हणजे असा दिसणार
जास्त लागेल.
महाराजांची राज्य किती जागा.
आहे. नाही ते त्यांना सांगायला नाही, आता खांब लावायचं काम चालू आहे. ह्यो अजून झाड बनवते भाई,
झाड तुम्ही ब्लू स्टिक ब्लू स्टिक देताय
रिअल झाड आयला सावऱ्याला. हा काय ना रिअल झाड आयला असतं ना.
मग याची मुलं आमचा अर्धा काम आटपली.
त्याला फाटकेल घेऊन माझा अख्खा वाटत.
यांनी आमच्या जवळजवळ तीसक स्ट्रिक कपवल्या त्या ब्लू स्टिक, तीसक या पन्नास.
मग काय अजून पन्नास सांग ना, पन्नास.
जाम बोलला मला तू, जाम बोलला,
हा
हो पन्नास सांग ना, पन्नास सांग.
जाम बोलला.
मग किती
पन्नास डॉट वापरले डॉट ते आणि त्याचं पन्नास स्टिक म्हणतात माझ्यासारखे.
कम से कम नाही पाच कपले.
अरे पाच का पोले पण दोन घंटे वाया घालवले यांनी आमचे.
कसा वाटते कमेंट मध्ये सांगा हा मखर, म्हणजे पूर्ण झाल्यावर तुम्हाला समजेल कसं आहे ते. तर आम्हाला ऑर्डर द्यायची असेल देऊ शकताय पुढच्या वर्षी, पुढच्या वर्षी ऑर्डर घेणार आहोत आम्ही.
संपर्क टपकन नरेश भोकरे.
या वर्षी सगळ्यांना नाराज केले आम्ही,
जॅपनीज स्टाईल,
संपर्क करता पण बघ.
कारण की थोडे आमचे
जॅपनीज स्टाईलचे मखर, जॅपनीज, स्पॅनिश,
हे दोघं काहीच कामाचं नाही, पित्त्या ना यो यो पुऱ्या हे पगारावं मागन.
पुढच्या वर्षी जॅपनीज, स्पॅनिश, फ्रेंच, डच, पोर्तुगीज.
तर मित्रांनो भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगला. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चला टाटा, बाय बाय.